तर गती ह्याला देणारं हे सरकार ज्या पद्धतीनं आता केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, याच्या माध्यमातून आपण एवढ्या स्कीमा आणायचा प्रयत्न करतोय. त्याला जर आपली इथली जर स्थानिक जर प्रशासन हे जर आपल्या विचाराचं असेल तर आपल्या विचाराचं स्थानिक प्रशासन आलं की या सगळ्या विकासाला अधिक गती मिळू शकते. कारण अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि पाईपलाईन केलं म्हणजे विषय संपला नाही. अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि पाईपलाईन केलं तर परत आपल्याला हे रस्त्याचा प्रश्न येणार आहे. रस्ते आपल्याला कायमस्वरूपी कॉन्क्रिटीकरण रस्ते करून ते कायमस्वरूपीचा विषय मिटवायचा, असे अनेक प्रश्न हे जे जसे आपले एक एक प्रश्न सुटत जातील तसे उपप्रश्न निर्माण होतील, ते कशा पद्धतीनं सोडवायचे, असे अनेक प्रश्न आपल्याला ह्या सगळ्या ह्या माध्यमातून सोडवायचे आहेत. आणि त्यासाठी म्हणून समविचारी सगळ्या लोकांनी एकत्र घेऊन मी परवाच सांगितलंय की जरी हे आम्ही महायुतीचं जरी पॅनल करत असलो तरी सुद्धा आणि ज्या घटकांना सुद्धा त्यामध्ये सामावायचं यायचं आहे त्या सगळ्यांना घेऊन, कारण शेवट हा गावचा प्रश्न आहे. विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका ह्या वेगळ्या पद्धतीनं लढवल्या जातात, पण स्थानिक हे रोज आपल्या दैनंदिन गरजा या सगळ्या या नगरपालिकाच्या माध्यमातून ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या नगरपालिकेच्या माध्यमातून हे केंद्रबिंदू या सगळ्या विकासाचं हे केंद्रबिंदू हे नगरपालिका असल्यामुळं सगळ्यांनी एकत्रितपणाने येऊन चांगल्या विचाराचे लोक घेऊन या गावचं विजन भविष्यातलं या गावामध्ये आज आपण बघितलं तर शेतीशिवाय आमचा दुसरा पर्यायी या गावाला आमच्याकडे उद्योग सुद्धा व्यापार करावा म्हटला तर उद्योग आणि व्यापारी यावेत अशा पद्धतीची परिस्थिती. त्यामध्ये आपल्याला काय करता येते काय, जर आम्ही शहरात राहणार असू, शहराचा जर कर भरणार असू तर शहरासारख्या सुविधा हे आमच्या गावामध्ये हे शहरामध्ये मिळायला पाहिजेत. हा आमचा नागरिकाचा मूलभूत हक्क आहे आणि तो कशा पद्धतीनं देता येईल हे बघण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करूया. काही युतीमधलं काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळा विचार, मगाशी रामभाऊ तात्यांनी सांगितला कोण असा म्हटलं दोन दोन चिन्ह शेवट महायुती सगळ्यांना आपण एकत्रित घेऊन एका झेंड्याखाली एक चिन्ह असलं तर निवडणुकीचा असेल. कारण निवडणुकीचा आपला जर एकंदरीत सगळा प्रोग्राम बघितला तर पाच दिवसाची ही निवडणूक आहे आणि ह्या पाच दिवसाच्या निवडणुकीमध्ये शेवटच्या माणसापर्यंत आपल्या विकासासह आपलं चिन्ह पोचवायची जबाबदारी ही आपली सगळ्यांची आहे. आणि त्यामुळं हे एक चिन्ह असलं तर अधिक गतिमान त्याला ह्या सगळ्या गोष्टीला येऊन ज्या पद्धतीनं आपल्याला अपेक्षित निवडणुका कोण तर वीसच नगरसेवक व्हायला लागतात म्हणून फक्त वीस नगरसेवक आहेत, सगळे सगळे म्हणजे पात्र जरी का वीस उमेदवार आम्ही जरी निवडले तरी सुद्धा बाकीचे काही नगरपालिकेच्या नगरसेवक पदाला अपात्र आहेत अशा पद्धतीचा प्रश्न आहे. पण कुठंतरी वीस निवडायला लागतात, एकविसावा आपल्याला निवडता येत नाही, त्यामुळं काही अडचणी तयार होतात. त्यामुळं कोणी आपला या वेगवेगळ्या पद्धतीनं आपली मत मतांतर न करून घेता एकंदरीत गावच्या विकासासाठी ज्याला बाबा कुठं इकडं संधी देता येत नाही त्याला आणि कुठं संधी आपल्याला देता येते का, अशा पद्धतीनं प्रयत्न करून सगळ्यांना कशा पद्धतीनं आपल्याला सामावून घेऊन एक चांगला विचार आपल्याला लोकांच्यापर्यंत पोचवून या शहराचा विकास ज्या पद्धतीनं पाठीमागचा बॅकलॉग भरून काढायची भूमिका घेऊन आपण येणाऱ्या काळामध्ये हे सगळं पॅनल उभा करूया. त्या पॅनलच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी मिळून जर ताकद लावली तर वीस शून्य व्हायला वेळ लागणार नाही, एवढं मी तुम्हाला त्या निमित्तानं, कारण लोकांच्यामध्ये असलेला विश्वास, आता असलेली चालू असलेली कामं या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांचा विश्वास अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्यावर आहे. तो सार्थ ठरवण्याची जबाबदारी ही आता तुमच्या आणि माझ्यावर आहे. ती जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये पार पाडूया.